मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत जमलेल्या माझ्या शिवसैनिक मातानो काही क्षण असे येतात की त्या क्षणी भावना व्यक्त करणं कठीण आणि तसाच आजचा क्षण आहे लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर आपल्या शिवसेनेचा वर्धापन दिनाच्या निमित्ताने होत असलेला पहिला जाहीर कार्यक्रम आहे मी सर्व शिवसैनिकांना तमाम शिवसैनिकांना आपल्या शिवसेनेच्या मी वर्ष नाही मोजत कारण शिवसेना म्हटल्यानंतर नव चैतन्य आणि तरुणाई आलीच पाहिजे त्याच्यामुळे वर्ष किती होऊ द्यात या वर्धापन दिनाच्या मी शुभेच्छा देतोय साहजिकच आहे गेल्या आठवड्यात आपली महाविकास आघाडीची एक पत्रकार परिषद झाली सगळे आपले घटक पक्ष सोबत होते काँग्रेस होती राष्ट्रवादी इतर सर्वच त्याच वेळेला मी सर्वांना धन्यवाद दिलेच आहे पण आज पुन्हा एकदा शिवसेनेच्या वतीने ज्या ज्या देशभक्तांनी महाविकास आघाडीला आणि शिवसेनेला मतदान दिलं केलं आशीर्वाद दिले त्या सर्वांना म्हणजे त्याच्यात माझे मराठी आलेच हिंदू आलेच दलितही आले बौद्धही आले मुसलमानही आले ख्रिश्चनही आले शीख सुद्धा आले सर्व सर्व देशभक्तांना मी धन्यवाद देतोय दोन चांगले बॅट्समन आपण पाहिले ओपनिंग बॅट्समन कडक होता मधला बॅट्समन तुम्हाला माहित आहे कसा होता आणि अनेकदा माझी परिस्थिती शेवटचा जो कोण बॉलर असतो तो बॅटिंगला पाठवल्यानंतर कशी होते तशी होत झालेली म्हणजे आता रन झालेले आहेत आता काय करायचं मारायचा फटका बसला बॉल तर बसला बसला तर छकडा नाही तर लकडा पण लकडा कधी जाणार नाही मारेन तर छकडाच मारेल तुम्ही सर्वांनी माझं सगळं कौतुक केलेलं आहात सगळं जे काही विजय झाला त्याचं श्रेय मला दिलेलं आहे पण मी शून्य आहे मी कधीही यशाचा मानकरी मीच आहे हे मी कधीही मानणार नाही यशाचे मानकरी यशाचे धनी हे तुम्ही आहात कारण शिवसेना प्रमुखांनी दोन गोष्टी मला सांगितल्या आत्मविश्वास जे सर्वांना सांगत होते की आपल्यामध्ये आत्मविश्वास असेल तर जगाच्या कोपऱ्यात कुठेही जा तुला मरण नाही पण आत्मविश्वास आणि अहंकार ह्याच्यामध्ये फरक आहे आपल्यामध्ये आत्मविश्वास आहे होय मी हे करू शकतो मी यांना पाडू शकतो हा आत्मविश्वास आहे पण मी एकटाच हे करू शकतो जगामध्ये दुसरं कोणीच करू शकत नाही हा अहंकार आहे जो मोदींमध्ये निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण सुरू आहे भाजपला तर तडाखा बसलेलाच आहे पण तडाखा बसल्यानंतर पुन्हा एकदा बाजूच्या गल्लीत कसं न्यायचं विषयांतर कसं करायचं हे त्यांना चांगलं कळलंय म्हणून निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब सुरू केलं की उद्धव ठाकरे हे पुन्हा मोदी सोबत जाणार एनडीए मध्ये जाणार जायचं ज्याने आपल्याला संपवायचा प्रयत्न केला आपल्या माते समान शिवसेना खतम करण्याचा प्रयत्न केला त्या नानायकांबरोबर पुन्हा जायचं मी पुन्हा मी तुम्हाला सगळ्यांना चा। विचारतोय मग त्यांना काय होत आहे की गैरसमज पसरून द्यायचा आणि स्वतःचा अपयश झाकून ठेवायचं तुमचं तुम्ही बघा ना आमचं कशाला वाकून बघताय तुमचं काय काय उघड पडलंय ते तुम्ही बघा कशी तुमची पासून खालपर्यंत अगदी हा बरोबर काय बोलला फाटले माझी पंचायत काय होते नंतर थोडी घराण्याची भाषा आपोआप येते पण मग मग एक सभ्यतेचा तुम्ही शिक्का मारलात माझ्यावर समानार्थी शब्द शोधावं लागतो पण आता फाटलेला दुसरा समानार्थी शब्द नाही त्याच्यामुळे फाटले ती फाटलीच आहे तर ते नाही झाकून ठेवायचं मग उद्धव ठाकरे एनडीएत जाणार आता मध्ये कोणीतरी काढलं भुजबळ शिवसेनेत जाणार मला प्रश्न विचारले म्हटलं तुमच्याशी भुजबळ बोललेत <laughs> नाही मी भुजबळांशी बोललोय नाही भुजबळ माझ्याशी बोललेत मग मा कशाला तुम्हाला उचापाते करायचे आहेत ते आहेत मंत्री आहेत त्यांचे ते बघतील ना प्रत्येक जण आहे समजदार आहे तो त्यांच्या वाटेन वाटेने चाललोय आम्ही आमच्या वाटेने चाललो आहोत पण तुम्ही जी काय सांगड घालण्याचा प्रयत्न करताय आणि तुमचा अपयश झाकण्याचा प्रयत्न करत आहात मी या सगळ्यांचा सत्कार केला खासदारांचा तर केलाच पण माझ्या योद्ध्या उमेदवारांचा सुद्धा केला आणि तो एवढ्यासाठी केला सांगता येत नाही मध्यावधी निवडणूक लागली तर त्यावेळेला तुम्ही खासदार होणार आहात हे सरकार काय चालेल असं मला वाटत नाही आणि चालू नाही असंच माझं मत आहे सरकार चालेल का सरकार पडेल का पडेल का नाही चालेल का नाही पडलंच पाहिजे पुन्हा निवडणुका झाल्याच पाहिजेत आणि नाही तर आम्ही इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करतो आणि आपल्यावरती जो आरोप केला जातो की शिवसेनेला हिंदू मतं नाही मिळाली शिवसेनेला मराठी मतं नाही पडली शिवसेनेला मुस्लिम मतं पडले पडलेत जरूर पडलेत अशा घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद Thank you.